नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर नवरात्रीची सुरुवात कधीपासून असणार आहे, घटस्थापनेचे महत्त्व आणि नवरंग आणि त्याचबरोबर घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कोणता असणार आहे याचबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवरात्रीचा उत्सव म्हणजे चैतन्य, आनंद, उत्साह आणि अध्यात्माचा सुंदर मेळ. त्याचबरोबरच उत्साहाचे स्वरूप जाणून घेणेही तेवढंच गरजेचं आहे. एकवीस सप्टेंबर रोजी पितृपक्षाची सांगता होऊन बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र सुरू होत आहे. ठिकठिकाणी नवरात्रीची तयारीही सुरू झाली आहे. घरातून गृहिणींची आवराआवरीची लगबग सुरू झाली आहे. तरुणांना गरब्यांचे, दांडियांचे वेध लागले आहेत आणि ते कमी म्हणून की काय, तर नवरात्रीच्या नऊ रंगांच्या कपड्यांची जुळवाजुळव सुरू आहे. एकूणच सर्वत्र उत्साहाचे, जल्लोषाचे वातावरण तयार होत आहे. मात्र हा उत्सव आपण का साजरा करतो ते आधी जाणून घेऊयात. देवीची नवरात्र आपण साजरी करतो कारण शरद ऋतूमध्ये अश्विन महिन्याच्या प्रतिपदेपासून नवमीपर्यंत तिने महिषासूर नावाच्या राक्षसाशी घनघोर युद्ध केलं आणि त्यांचा दारुण पराभव करून दहाव्या दिवशी विजयाश्री मिळवली, म्हणून vijayadashami साजरी करतो. या विजयोत्सवाची आठवण म्हणून नवरात्रीचे नऊ दिवस आणि दसऱ्याचा दहावा दिवस आपण देवीची पूजा अर्चा करतो, जागरण करतो, दानधर्म करतो आणि उत्साहाचा आनंद लुटण्यासाठी गरबा दांडिया खेळत आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न करत असतो. घटस्थापनेचा आता अर्थ आपण पाहूयात. नवरात्रीत बसवले जाणारे घट हे पृथ्वीचे प्रतीक मानले जातात. त्यात पाणी भरून पंचमहाभूतांची पूजा केली जाते. हा घट मातीवर ठेवून त्या मातीत धनधान्य पेरले जाते. नऊ दिवसात सर्वात अधिक फोफावणारे धान्य पाहून शेतकरी राजाला कोणते पीक पुढील वर्षात जास्त येणार याचा अंदाज बांधता येतो. उपासनेचा भाग म्हणून या ऋतूमध्ये सर्वात जास्त उपलब्ध असणाऱ्या झेंडूच्या फुलांच्या माळा रोज एक याप्रमाणे नऊ दिवस घ घटावर बांधल्या जातात. दहाव्या दिवशी पूजेचे उद्यापन म्हणून तो घट हलवला जातो. निसर्गाने जे काही दिले आहे ते सर्व जतन करून संवर्धन करण्याचा बोध या घटस्थापनेच्या कृतीतून मिळतो. पावसाचे पाणी घटासारखे अडकून पाणीसाठा केला तर दुष्काळजन्य परिस्थिती उद्भवणार नाही, हा संदेश आपल्याला घटस्थापनेतून मिळत असतो. तर आता आपण पाहणार आहोत घटस्थापनेचा शुभ मुहूर्त. तर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवसापासून घटस्थापनेची सुरुवात होत आहे. तर घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून हा मुहूर्त चालू होत आहे. ती सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत हा मुहूर्त असणार आहे. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून सुरू होत आहे ते दुपारी बारा वाजून अडतीस अडतीस मिनिटांपर्यंत हा मुहूर्त असणार आहे. आता आपण पाहणार आहोत की नवरात्रीची उपासना. या दहा दिवसात सप्तशतीचे पाठ वाचून त्यातील मंत्र जप करून देवीच्या विविध शक्तिरूपांची पूजा केली जाते. यात शांती, क्षुधा, भूक, तृष्णा, तहान, निद्रा, लक्ष्मी, सरस्वती, सावली, वात्सल्य ही सगळीच रूपं शारीरिक आणि मानसिक बळ देतात. म्हणून या सप्तशतीतील सिद्ध मंत्र म्हटले जातात. कुंकुमार्चन केले जाते. कुमारिकांचे पूजन केले जाते. सवाष्ण ओटी भरून जेवू घातली जाते. तसेच नऊ दिवस देवीची आरती म्हणून ओटी भरून जोगवाही मागितला जातो. काही जण उपवास करतात, कोणी अनवाणी चालतात, कोणी नामस्मरण करतात, तर कोणी स्तोत्रपठणही करतात. भौतिक सुखातून मन आवळून अध्यात्मात, भगवंत चिंतनात वेळ घालवावा आणि ऊर्जा संपादन करावी हा त्या कृतीमागचा हेतू असतो. नवरात्रीत गरबा, दांडिया खेळतात हे आपल्याला माहीतच आहे. पण कोजागरी पौर्णिमेपर्यंत सुरू असणारा भोंडला नव्या पिढीला कदाचित परिचयाचा नसेल, तरी अजूनही काही ठिकाणी भोंडला खेळला जातो. भोंडल्याची मजेशीर गाणी म्हणत मनावरचा ताण घालवला जातो. प्रत्येकजण काही ना काही खाऊ घेऊन येऊन येतात. तो बाकीच्यांनीही खेळवायचा. यालाच खिरापत ओळखणे म्हणतात. मग सगळ्यांनी आणलेला सगळा खाऊ सगळ्यांना पुरेल या बेताने वाढला जातो. पाटावर खडूने, रांगोळीने किंवा तांदळाने हत्तीचा आकार काढला जातो. हत्ती हे लक्ष्मीचे वाहन म्हणून त्याचे पूजन केले जाते. शिवाय हस्त नक्षत्रावर कोसळणारा धो धो पाऊस निसर्गाची भावी तरतूद करून जातो. पृथ्वी सुजलाम सुफलाम करून जातो. त्याबद्दल कृतज्ञता म्हणूनही हत्तीची पूजा करून त्याभोवती फेर धरला जातो. उत्सवाच्या निमित्ताने श्रीसूक्त या वैभव देणाऱ्या स्तोत्राचे सामूहिक पठण केले जाते. नऊ दिवस नऊ ठिकाणी भोंडला, हादगा खेळला जातो. त्यानिमित्ताने गृहिणी, नोकरदार महिला नथून नटूनथटून एकत्र येतात. पारंपरिक गाणी म्हणतात. रात्री गरबा खेळून जागरण करतात. खिरापत ओळखण्याचा कार्यक्रम करतात. खाऊ खातात आणि नवरात्रीमुळे तो हेतू देखील साध्य होतो. तर आता आपण यंदाचे नवरात्रीचे नवरंग पाहणार आहोत. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वार सोमवार पांढरा रंग आलेला आहे. तेवीस सप्टेंबर वार मंगळवार लाल रंग आलेला आहे.
चोवीस सप्टेंबर वार बुधवार निळा रंग आलेला आहे. पंचवीस सप्टेंबर वार गुरुवार पिवळा रंग आलेला आहे. सव्वीस सप्टेंबर वार शुक्रवार हिरवा रंग आलेला आहे. सत्तावीस सप्टेंबर शनिवारी राखाडी रंग असणार आहे. अठ्ठावीस सप्टेंबर वार रविवार केशरी रंग आलेला आहे. एकोणतीस सप्टेंबर वार सोमवार मोरपंखी रंग आलेला आहे आणि तीस सप्टेंबर मंगळवारी शेवटचा गुलाबी रंग असणार आहे. तर याच पद्धतीचे नवरात्रीमध्ये आपल्याला हे रंग परिधान करायचे आहे. तर असे हे नवरात्रीचे नवरंग आलेले आहेत. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.